चालकाने पोलिसांशी उद्धटपणे वागून महिला पीएसआयला धमकी दिली. यानंतर पोलिसांनी खुद्द महिला पीएसआयच्या तक्रारीवरून जरीपटका पोलीस ठाण्यात एफआयआर दाखल केला आहे. सदर गाडी नंबर प्लेटशिवाय चालवली जात होती. ड्रायव्हरकडे लायसन्सही नव्हते आणि जेव्हा पोलिसांनी गाडी थांबवली तेव्हा त्याने थेट वाद घालायला सुरुवात केली. इतकेच नव्हे तर त्याने आपल्या भावाला बोलावून "तू कोण आहेस माझ्या भावाची गाडी थांबवणारा?" असा सवाल करत थेट धमकीच दिले. पोलिसांनी सांगितले की आरोपीने इशाराही दिला की तो वरिष्ठांपर्यंत ओळखीचा आहे. ट्रॅफिक पोलिसांवर दबाव टाकण्याचा हा प्रकार गंभीर असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत चौकशी सुरू केली आहे.
कॉन्स्टेबल संजय चतुर्गंजी डोळे, बक्कल नंबर 6492, वाहतूक परिमंडळ कामठी इथं माझी तैनाती आहे. मागील 3 वर्षापासून मी माझी नाकाबंदी ह्या पॉईंटवर, झिंझरमाल इथं पॉईंटवर असताना एक गाडी मला येताना दिसली. त्या गाडीला मी ना हात दिला, सिटी मारून थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या गाडीचा नंबर मला थोडासा डिफॉल्टर वाटलेला, म्हणजे त्याच्यानंतर तीनच आकडे होते. मी त्यांना सरांना एवढाच बोललो की सर, आपल्या गाडी आपल्या मला आपली लायसन्स शो करा, माझी नाकाबंदी आहे पॉईंटवर. त्या सरांनी मला काही लायसन्स दाखवले नाही. त्याच्यानंतर म्हणलो, आपल्या गाडीला साहेब तीनच आकडे आहेत आणि बाकी तुमचे नंबर काही नाही आहे त्या गाडीला. त्यांना मी बोललो, साहेब, आपल्या आरसी पण दाखवूया आपल्याला, गाडी नंबर मला तुमची गाडी डिफॉल्टर वाटून राहिली. म्हणजे काऊन की जनरली गाडीला चार आकडे असते साहेब. MH काही असला सिरीज, MH 40, 49, MH 31 series असते. त्याच्यानंतर आपल्या गाडीला चार आकडे नंबर असतात. त्यांनी आम्हाला काही आरसी लायसन पण नाही दाखवली, आरसी पण नाही दाखवली साहेब. त्यांनी आपल्या दादाला फोन केलेला आहे. दादाला फोन करता आणि त्यांचे दादा आले, गाडी रोडाच्या बिचोबीच थांबवली. फॉर्च्युनर ब्लॅक कलरची होती. त्यांना आम्हाला आरे रावी करायला बसले, काही विचारपूस नाही. आम्ही दादांना रिक्वेस्ट केला, साहेब, आरे रावी करा नका आम्हाला, आमची नाकाबंदी साहेबांच्या वरिष्ठांच्या आदेशात लागलेली आहे.
काही दारू पिऊन होते?
नाही सर, दारू पितात नंतर सर, हा प्रश्न नंतर आहे सर. आपण रोडावर असताना त्यांना आम्ही एकदम विचारू नाही शकत का आपण दारू पिऊन आहे का?
म्हणजे गद्दारी करत होते?
हा, नाही नाही नाही, याने एकदम रंगदारी सारखा बोलत होते साहेब. अरे रावी करून सन्या, अरे रावी करून सन्या. आम्ही त्यांना रिक्वेस्ट करू, साहेब, अरे रावी करा नको, आम्ही एक कर्मचारी आहो. त्यांनी आम्हाला येताना व्हिडिओ बनवला, अरे रावी केलेला, उलट सुलट बोलू लागले सर आम्हाला.
आपला कानून के हिसाब से तुम्ही नंबर कारवाई केला का तुम्ही ना?
सर, आता पुढचा प्रश्न आहे सर तो.
गाडी जप्त केला तुम्ही ना?
गाडी आता घेऊन आम्ही वरिष्ठ घेऊन गेलेलो आहे सर.
ठीक आहे.